चिकू एकदम मस्त झाला. हे चिकू एवढे गोडात ना, मस्त. तू खाऊन बघितलं का?
मस्त एकदम तयार झालं. खालचे थोडे पाडले.
हा, खालचे पडल्या.
वर्षात वर्षात नाही पुरे.
हा, ते मागणू नाही ना कुंपाड्या दो.
वर्षे पाखरांना खालचे आपल्याला.
<laughs> पण एकदम गोडात. ही दादाने किती भरापासून लावली तर तिगळा.
मस्त झाले, पन्नास एक वरे वारी झाले एकदम.
हम्म, झाली जास्ती झाली. यारुला तुला किती वर झाले अमेरिकेला गेलेला?
हा, मला सत्तेचाळीस.
सत्तेचाळीस वरे झाली. बापरे, म्हणजे तू खूपच तयार होती, लहानी होती म्हणजे.
एस एस सी खपून गेली.
सत्तेचाळीस अरे गेली का?
मला वाटतं ते रिझल्ट लागायच्या अगोदर गेली ती.
ओके. हा, मग बाबा नाना साठ वरापूर्वी अमेरिकेला गेलते.
हा,
तिकडं आपल्याकडे म्हणजे अमेरिका मला वाटतं माहीतच नाही. हा, कोण जात नव्हता.
कोण जात नव्हता, कोण नव्हते.
बरोबर. वारा का मस्त उठले हो.
मस्त आज एकदम.
अरे एकदम. हा, वारा उठले आणि अडे एकदम थंड हो ना, आपलं जुनागर आहे त्यामुळे थंड हो.
हा,
आपल्या घराला ऐंशी वर झाले तुला मंगू आता या साली म्हणजे, हा या साली आपला मला वाटते स्वातंत्र्यापूर्वी ईसाई घर ना.
बरोबर बरोबर. हा हा, नाईन्टीन फॉर्टी सिक्स.
हा.
ते दादाने, दादा मला अंगात होतो मोनीने विचारलं होता कहाँ बांधिला त्या टायमी स्वातंत्र्य अगोदर.
हम्म. हा हा
दादा अंगाते मी सगळं सामान आणून ठेवीलता, सगळं सोय केली ती आधी.
हा हा हा.
आणि मग काम सुरू केलं आणि सहा महिन्यात घर, सहा महिने मग
का हो, महिन्यात हा. मग ते ऐंशी वरे घराला झाले, पण घर म्हणजे एकदम एक घरा पण मला व्हिडिओ एक टाकेसो आहे, मी लवकरच करणार आहे.
घर. हा, कर कर. ते भीती भीती हे जाड्यात मी मी नाही गेला का एसी हरका वाटत आहे.
हा, बीठी जाड्यो आपले तोडी दगड. ए मला वाटते ए दगड कडे हाडलो ते निरडोंगरी नालासोपारा ना, दादा मागे बोलतो ना.
हा, ये निळडोंगरी नासोपरा नासोपरा बोलतो दादा.
हा बरोबर, शंभर दगड मस्त.
दादा सगळं सगळे मस्त एकदम.
हा मस्त. यावर ना आपण तिघा लाने पोरे हातात ना, तिघा जायफळ जायफळ वगैरे तो काय बोलतो त्याला, ओटान ओटान ओटान
पैसे पास जायफळ ओटान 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 घालून आणि मग त्या सातान करायचा. खेळा दो पैसे खेळा दो.
आणि खेळाडू. हा, पैसे खेळाडू, खापरी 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 खेळाडू.
खापरी बरोबर, खापरी खेळा दो.
हा, तरी आता यो फ्लोरिंग बदलला आपला तिघा व्यार होता का नाही?
हा, तिला पहिला हेना होता, मला माहित आहे.
हा, हेना होता, हेना हेना हरवेशे.
दप्ता घेऊन ते पहिलं दप्ता घेऊन दाखवायचे यार करायचे, जमीन लेवल करायची.
हा हा, पहिली जमीन लेवल करेशी दोपटाई, ती जमीन लेवल करेशी आणि मग हेने हरव्यासा आणि आणि डिझाईन आली पाहिजे मस्त.
हा, मग हेण्या हरवायचा. बरोबर पॅटर्न काढायची. हा, बरोबर.
आपल्याला तर माहित नाही, पण तिघाशी जे नवरे होते ना तो तयार करतो ती ती डिझाईन how how बघेशी डिझाईन बरोबर येते का नाही.
हा, त्यावर बघायची काही बरोबर करते का नाही.
हे आता हे मस्त करायची.
बरोबर. आता मस्त आहे, फॅन फॅन आहे. हा, पट्टेशे पट्टे मस्त करायचे.
हा मस्त. हा, पण ते कला होती, ती पण एक कला होती मस्त.
हा, ती पण होती ला होती.
आणि तिघा हा बायको काही इवन काथो तो आपले एराय हाले तेव्हा तो काथो कुटून ते का कुटून सगळा उपयोग व्हायचो.
आणि हा, सगळा उपयोग व्हायचो, सगळं उपयोग.
आताकडे आता हावळी पडली तरी पेटविली तिघा हावळे वळतो ते तर माहिती आहे तुला.
आज का नाही आम्ही वळल्यात का नाही.
मग मी पण हा मी अडे बघितलेला आहे म्हणजे वळलो ते.
अडे अडे ओटीवर भेवून सगळे सगळे वळल्यात.
हा, ते हावळे वळणू यार करेशी तिघा म्हणजे हे जायन घराला छप्पर वगैरे नाहतो ते पावसाळ्यात ते हावळ्या उपयोग कोळणी अशी ती न्यादो.
हम्म, कोळणी अशो कोळणी अशो.
बरोबर, कोळणी न्यादो शहरनाशो वसईपासूनची कोळणी अशी तिघासा वातावरण म्हणजे मस्त मस्त.
कोडीवर मस्त दोपार बेहल्या बेहल्या वळाशो.
हा, दोपारा बेत आणि म्हणजे बायको ना दोपारा रिकामी नाही भेशी.
नाही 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 नाही, काहीच नाही.
आता शिकत मोबाईल नाही बघितलो.
म्हणजे आरामात द्यायला बोलतात पण का आज सुरू आहे.
हात सुरुवात होता, काम सुरुवात होता.
हम्म, आज सुरू.
तिघ असं यारूस दिस अलग होते खूप मस्त.
तस मग हालताय का यार हालताय काढो काढू शेती काढो काढे हालतो हालतो खरं आणि मग हा बहुतेक सगळं घरगुतीच वावळी वाघ.
हालत्या काडे काडे जाऊ त्या काडे काडे शिव हालतो काडे. हा, खराटो खराटो. हा, आता खराटे वित्याडे लागतात मग. हा, आणि प्रत्येक वावळी वाघ मी मागे एक व्हिडिओ टाकील तो ते मी ना पिढी पिढी केली ना खोले बांधून ते त्याला मी ते वावळी तयार आणलो, म्हणजे वाघ जो होतो तो वाघ काढून तो वाकूच बांधिलो ती अंगीलता.
हा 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 पिढी पिढी बरोबर. हो, मस्त एकदम एकदम नॅचरल एकदम.
म्हणजे प्रत्येक झाडा आपल्या झाडा बागेबींच्या प्रत्येक झाडा म्हणजे मुळापासून ते बुंद्यापर्यंत सगळ्या आपण तो फायदा वापर करतो ते.
उपयोग सगळा वापर करतो ते, सगळा वापर काहीच गेला हा नाही.
हा, वापर करतो ते. आणि सुलीला बी लाकूड जर वेस्ट जायता सुलीला लावित होते.
आहे चुली लावित होते सगळं, काहीच नाही काहीच नाही सगळं आणि कामे पण व्हायचे.
तिका गॅस वगैरे कडे सुलीला ना त्या सुलीला लावित होती. आणि सुलीवरच्या सुलीवरच्या स्वयंपाकाला सोय चौकाला मस्त लागत होती.
हा चौकाला जर थोडा दूर लागला ना.
मागे आम्ही अडे बायको आलतो ना ते महिला दिनाला आम्ही डेस्का केलता, अडेच केलता ते एवढा यार ना तर मी यारोड टाकली बघ व्हिडिओ.
हा अरे वा. हा हा
मी महिला दिनानिमित्त ना तर डेस्का केला आणि मस्त एन्जॉय केला.
मस्त. हा मस्त मला गोळे बिळे घालत्या <laughs> या सीझनला बरोबर.
हा हा मला गोळी घालवा मस्त या सीझनलाच या सीझनलाच. हिंगा सीझनची खूप रेसिपीज आहेत खूप.
हा खूप आहे खूप आहे खूप आहे.
आता आपली आपली वालवणी झाली, डेस्का झाला, पानगो झालो, वांगे भरलेले ते ते <laughs> रवैशे वांगे हे आपली सामट्यो तिखट सामट्यो धापट्यो वाला भाजी वाला हिंगाय तू काका रेसिपी करता भरपूर.
हा हा भरलेले वांगे यार आहे रवईशे रवईशे मस्त. हा दापट्यो आणि यारू आपले ते मोदक काय बोलते आपण
मोदक कोण आहे?
पांढऱ्या सावळा पिठा आहे मोराय लाडू मोराय लाडू पावसाळ्यात.
मोरा लाडू. <laughs> मोरा लाडू ते पावसाळ्यात पांढरे आपण पांढरे कांदे घेतो ना तिघा मोरा लाडू करतात.
हा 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 हो ती काय करायचे का?
हा, तिघा करतात ते. हा हा ते हे भरपूर रेसिपी आहे.
ते मस्त एकदम ते पण तिखट मस्त लागतात.
हा, ते पण मस्त लागतात, ते पण मस्त लागतात.
हम्म. शोभना, तू ही नवीन वारा दोन हजार सव्वीस या वारा तू काही नवीन करणार आहे का?
तर नवीन म्हणजे काय आता तू विसरले ते हंगात आहे, म्हणजे माझा व्हिडिओ लगेच येते आणि येणार आहे लवकर उसू.
हा
म्हणजे मी ॲक्च्युली जानेवारी या फर्स्ट वीकलाच तो टाकणार होती.
हा लेट झाला.
हां, पण काहीतरी प्रॉब्लेम झाला त्यामुळे मग मी तर लेट झाला. ते मग रेडी आहे तो व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर तो व्हिडिओ काय माहिती आहे सांगू, आपले पारंपरिक गीतं म्हणजे आपली अंगाई गीत, लग्नाई गीत हे सगळे मी ते देणार आहे.
ओ अंगाई गीत. अरे वा अरे वा, मी त्या दिवस विषय काढलो तो मला आपल्या बायको ते पायतोडे गाणे बोलत नाही.
हां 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 हां, त्या त्या लग्न गेली ती तडे ना.
हा लग्न गेल ती तडे.
हा, पहिले म्हणजे लग्न हले पुढे बायको सगळे गाणे बोलायचे ते पोस्ता देतानी बॉल गाणं हाय रे ते पोस्ता मिळणार नाही ते नाही.
हा होय. नाही ते नाही. <laughs> बरोबर बरोबर.
हा होत होता. हा, पण हा आता गाणेच येत नाही.
हा नाही नाही.
नवीन बायको झाल्या नवीन बायकांना गाणे येत नाही. हा, आणि जे वडील होते आपले ते वडील काही गेले, काही आजारी हात हा करून आणि काही पाहतात आणि काही ना एक एका दोघी काम नाही, बरे पाच सहा जणी पाहिजे, एकमेकाची साथ मिळाली पाहिजे.
हा काही पाहतात. हा नाही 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 बरोबर बरोबर बरोबर.
हा, मग त्याला काही ना गाणं येणार ते त्याला त्याला ल ल ल जोडलं हा, तर ता ना ते त्या करताना मी गाणे यार करणार.
हा.
हा, तर म्हणजे कंटिन्यू गाणे नाही घेणार माय, आपले पारंपरिक रेसिपीज आहेत, आपले कुपारी समाज आहे आणि आपले आपल्या वसईचे समाज आहे ना, ते मी देणारच आहे.
मस्त मस्त मस्त. हा हा हा.
आणि त्या जोडीने ना मी मिनी मिनी म्हणजे मला ना मी एकाना रेसिपी पोरांना दर केले ना, ती रेसिपी दावली होती ना, ते त्याला मी बॅकग्राऊंडला एला तू गाये तो मस्त.
हा. ओ, मा आवडतो गाणं.
हा, ते तो एला तू गाये ना, तो मी यार दिलत, बॅकग्राऊंड दिलत ना.
हा हा
मला ना तीन चार जण हंगिला, मला हंगला तू गाणं तू यार करना, व्हिडिओ करणे यावं हंगा ते.
हा. बरोबर. नाही नाही, व्हिडिओ करायच पाय.
हा, ते मग बरं ठीक आहे करणे बरा.
हा हा.
ते त्या करता करता येऊन गेला तर हंगिलेला मला मला वाटते दोन तीन वरे झाले <laughs> ते बरं ना करणे बरा.
आणि मग तू टाइम झाला बोलायचा.
त्या ते मग यावर मी नवीन वरा ठरविला की बरं मिनी मिनी देणार.
हा
तर तर याला तू गाय जो आहे ना, तो गाणं मी रेकॉर्डिंग केली, तुला आता थोडंसं बोलून दावते.
हा. बोला दाव.
येला तू गाये दिला तू दूध, बाईला माझ्या भूक लागियले.
हम्म. अरे वा, मस्त एकदम, म्हणजे जीवाला हृदयाला लागलं.
मस्त वाटत ना ऍक्च्युली. हा, जिगा तन्वी वेळेला मी हनपळणे आली ना, हनपळणं जिगा आलो तिगा बाय मला अंगाते ना हे दोन तीन गाणे बायने मला लिहून दिले.
हा हा
हे मला ते लिही आणि ना पोरांना निजवादू ना पिक्चरचे गाणे नका बोलू हंगाते, हे आपले जे अंगाई गीत आहेत यातने आपण तर बोललो ना पोरांना, म्हणजे पोरं निजात्यात पण मस्त गा आणि आपला जो प्रेम आहे त्या पोरापर्यंत जाते.
हा. नाही नाही, बिलकुल नाही. बरोबर. हा, बरोबर. हा, त्या अंगावर एकदम अंगावर अंगावर.
दवाई ना एक हा आईशी आणि पोराई ती नाळ म्हणजे याला काही याला काय आवाजच बरोबर आहे हा काही नाही.
हा. हा, नाही नाही नाही, बरोबर. नाही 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 नाही, बरोबर बरोबर.
हा, पोरांना ना आपण ते बास बास आई आई आणि मूल याचा जो डुओ जो आहे तो या आपल्या अंगाई गीत, या आपले जे जुने अंगाई गीत आहेत त्यामुळे ना ते पिक्चरचे गाणे एक मी तो यारा बोलतो एक ना आमचं आमचं कोयर बीने आम्ही यार केलता गाणे कोविड बी ना आम्ही घरा करायचं का मग आमचं जो आमचे कोयरचे जे गुरु आहेत आमचे, तर ते आम्हाला एक एक होमवर्क दिलतो, अलग अलग सगळ्यांना गाणे दिलते.
निसता निसता आपला आय- आवाज ऐकून, आपले सूर ऐकून. हा. बरोबर. हा. मस्त मस्त. हा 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 हा. गुरु गाणे दिलते का?
तर तिघा ना मला मिळाल तो धीरे से आजा, हा ते तो पण मी बोलाते, धीरे से आजा रे अखियन में निंदिया आजा रे आजा धीरे से आजा.
हो. <laughs> तो पण मस्त, आपण अंगाई गीतच का नाही?
<laughs> तो पण अंगाई गीत असो.
हा, हिंदी में पण.
हा, तर पण तो हा तो हिंदी आहे, पण तो पण ते तो मी एक माय आवड म्हणून मी बोलत आहे.
हा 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 हा.
पण ये गाणे ना मी धीरे आपलं सॉरी एला तू गाई, नंतर रमेदाई आई ऐक माझा गराना का ते मी भावार्थ आहे नवस केलेलो हाते.
याला नवस नवस. हा, नवस नवस.
आणि ती रमेदाई आहे म्हणजे रमेदा माऊली दोघीकडे मी येणे तुला मी नवस फेडणे, पडो अर्थ आहे त्या गाण्या मिने ते कुणी लिहिल्यात गाणी आपल्याला माहिती ना.
हम्म, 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 बरोबर. आणि ते आपल्या भाषेत आपल्या भाषेत आपण बोलताना या म्हणजे एकदम जीवाला लागाते तो.
मस्त मस्त मस्त. हा, मस्त एकदम भारी वाटते.
हम्म.
त्या गाणे बिणे अर्थ पण तोच आहे आणि अगदी म्हणजे आपण जी आई आहाते ती अंतकरणापासून बोलाते.
हा, बरोबर. हाय हाय खूप. हा, नाही नाही बरोबर बरोबर.
हे कुणी लिहिलं आहे गाणे का माहिती, पण जाम भारी.
ते ते आपली भाषा सुरू ठेवली ना बघून आपल्याला आता माहित आहे ना, आपल्याला त्या अर्थ कळते.
बरोबर. आपण आता इंदळात भेटल्यात ना, त्यावर मला आठवण काय, या गाण्यावरूनच मला आठवण काय झाली.
हा,
तिघा ना इंदळात बी हॉन लग्नाय गाणे बोलेशी.
गीते गीते.
तुला माहिती आहे ना लग्नाय गीते बोलेशी.
हा, गीते. हा
तर लग्नाय गीते बोलेशी आपले लिलीबाईचं आणि लीनाबाईचं लगीन झाला ना, तर तिघा ना सगळी एवढी एवढी बायको अशी आपली तेरस दादई पावली ककई आणि बी बरेच होते ते.
हा, बरोबर. पावली काका.
तर ते ना लग्नाई गीते बोलेशी. ते लग्नाई गीते भरपूर आहात म्हणजे जाई जुईच्या माडाने आणि कोडे कोडे खूप खूप गाणे आहेत.
हम्म. खूपच खूपच.
हा बी याराव आहे लग्नाला ना एक गाणं होतं डोंगराच्या किती बोलू बोलू.
हा हा, थोडं येते. डोंगराच्या कडसनीला, डोंगराच्या कडसनी नाही.
नाही नाही, ओ ओ ना ओ गाणं तू बरोबर आहे.
हा, मी साल बेहले.
नाही ओ गाणं अलग आहे. त्याही साल तू त्या बिरी गाण्याशी ती घेतली.
ते गाणे घेतले.
हा, त्या याही साल अलग आहे आणि तो गाणं कोण माहिती आहे तर तुला मी सांगते.
कोण चांदू चांदू बी कसं सांदुले त्या बरोबर. हा काय खरा तू बोलू.
हा.
डोंगराच्या आडून एक बाई चांद उगवला, चांद उगवला न चांदण्या बघावा निघाल्या.
मस्त मस्त एकदम.
हो गाणं. हा हा, ते तो गेल ना वो म्या बोललो तो आते आणि तो जो तो साल गेली बघ ती साल केलं माहिती आहे.
हम्म. हा हा ते
डोंगराच्या कडसनी, डोंगराच्या कडसनी, पाणी बाय झुरू मुरू वाजे, पाणी बाय झुरू मुरू वाजे.
हा बरोबर.
हो गाणं तो तो गाणं.
हा, तो तो का.
हा, तू साल यायला लागली म्हणजे तू गाणं बरोबर आहे पण साल यायला लागली.
हा हा हा, चाल यायला लागली.
तरी मामी बी गाणं बोलते का नाही
आणि मामीला कोणी होस माहिती आहे?
बोलत आहे.
मामीला गाणे लाविले का सगळे तिला येतात.
हा हा बरोबर. तू मी तुला सांगू आपल्या लग्नाला तेजसच्या लग्नाला आपण धमालकोडी केली.
हा, मस्त मजा आली, मस्त मजा आली.
तेजस मामीने गाणे तयार बोलले लिलीबाय मी तू आपण सगळे गाणे बोलायला लागलो ते आणि मजा केली, धमाल केली कॅलिस्टा आणि तेजसच्या लग्नाला.
हा, खूप मजा आली. दोघां लग्नाला लय मजा.
आणि नाचले कुठे मामी आणि बाबा पण नाचले. हे बघ उंडेवाळा
उंडेवाला आलो बघ.
उंडेवाळा बघ ती काय आपण उंडे खात होते मस्त ना.
आई ते काय
तुला माहिती आहे कालाकट्टा कालाकट्टा आणि रंगीबेरंगी उंडो.
मला खट्टा. ओ बापरे, औरंग टाक ना, तोरंग टाक ना, औरंग टाक ना, सगळे धावत धावत धावत.
बापरे उंडो कोण खाले. ते बघ ही बेल मारली तर सगळे पोरे धावत धावत जात होते उंडो खातो. आणि मग त्या मी अरे जरा डालो ना लाल कलर हिरवं तांबडो पिवळो जाम मस्त ना.
वाडी वाडी वाडी. हा, मस्त.
अरे वा मस्त.
तो खवायचो का नाही?
अरे या बेलचा आवाज किलो आणि उंडवळ्या आता तो उंडो खादो जमे नाही का तिकडे सगळं पचत होता त्याला.
ते झालं आता पण बापरे.
शिसो कोडे खाल्यात आंबे आंबे ना पडेशी ना किरमुटे मीठ मसाला आणि तेल.
हा हा,
हा, मजा येशी ती असं खाणं म्हणजे काय लगूस शीस पुडी खाली.
हा.
हा, ते म्हणजे आपल्याला खादू भीती वाटते, खोकलो आहे का. हा, पण
नाही तिघा खोकलो झालो तरी खासा. हा.
हा तास यार मामी गाणे बोलते, तू तरी गाणं बिणं एखादं आहे रे ते बघ. आहे मला आवडतं.
मला वाटत ते काय ही बघितले बघा. हा बघ, अ फुगे काढताना ऐक्या.
बघू बघ बघ, आवाज जरा वाढव. <laughs> लिलीबाई फुगे काढायला लागली वाटतं.
फुगे काढायला
<laughs> अरे वा, बरेच गोष्टी केली पण बरं वाटलं ना इंदळ बेहून.
एकदम जुन्या आठवणी काढायला बडा बरं वाटत माहिती आहे.
जुनी आठवण तिघा तिघा काय इंदळगान माशी आणि मग बरे दोपारा बायको बेहायशो आणि सगळेच लाने बिने पोरे सगळे.
माशी, हा बरोबर. सगळे.
हा, ते ते पोरे बेहायशे आणि एखादी त्यांनी वडील की त्यांनी सगळ्यांना गोष्टी हंगेशी आणि मस्त सगळ्याचा.
बरोबर बरोबर.
हा, बरं वाटला.
लहान होते ते निजेशे, पोरे निजवायचे.
हा, पोरे निजवेशे सगळ्याच इंदळान माशीला खूप उपयोग आहे.
इंदोरा म्युझिक
बरं, आणि म्युझिक येते ना ही इंदळा <laughs> वाजवते ना ती यार.
वाजाते मस्त.
आणि तो अडे तो होपोगा का बोलतो ते दोरा असं तो त्याला काहीतरी होपोगा काही बोलतात ना तान्या हा तस पाणी लागलं जोरात गाव्याचा.
दो दो दोरा असं तो हा हा ताण्या दो. हा म्हणजे पाय ना लागलो दो जोरात गावायचा.
हा, मस्त मस्त बरं वाटलं पण हे गोष्टी ना ते पुरुषाला पण नाही पुन्हा आपण बेतान हिंगो होकलो.
तास करो. चल आता शादो येदा चहाचा टाइम झाला करते.
चहाचा टाइम झाला.
चल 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 चहा कर, चल चल.
चल चल चहा घ्या चल. चहा ते हिंगो होकयला थोडी आता चहा घेऊ.
आता चहा घ्या.
हा, चल चल.